अध्यादेशाला चॅलेंज केलं तर तुम्ही मंडल आयोगाला चॅलेंज करणार मग किंवा त्या सगळ्या प्रक्रियेला पुन्हा चॅलेंज करणार.
किती दिवस सहन करणार दादा? तुम्हाला जर प्रत्येक वेळेस 2-4 बाऱ्या हाणल्यावर तुम्ही तर किती बाऱ्या सहन करणार? तुम्हाला एकदा तरी हातवर करावा लागणार आहे, नाविलाज आहे तुमचा. नसता तुम्हाला पत्रकारिता नाही करून देणार. तुम्हाला सक्षम राहावं लागणार आहे. 3दा आमचं चॅलेंज केलं आहे त्यांनी, 3दा. आम्हाला बी काय मर्यादा आहेत, तुमचे लेकरं तसे आमचे पण आहेत. तुम्ही प्रत्येक वेळेस चॅलेंज करणार. मागास सिद्ध झालं तरी चॅलेंज केलं, राणेसाहेब समितीच्या टायमाला केलं, आम्हाला ओबीसीच्या सवलती दिल्या त्यावेळेसही चॅलेंज केलं. आता ही चौथी वेळ आहे. आम्ही लढायचं करोडोच्या संख्येनं आणि तुम्ही सहज कागद घेऊन जायचं आणि त्याला चॅलेंज करून टाकायचं. तुमचं चॅलेंज होत नाही असं म्हणायचं का तुम्हाला? मग आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे, पण तुमच्या इतकी खालची नियत आमची नाही. आता आमचा नाविलाज आहे. मग आम्हाला देशातलं 27% आरक्षण घातल्याशिवाय पर्याय नाही.
27% म्हणजे थेट ओबीसी आरक्षणावरच घाला आपण घालणार याच्या निमित्तानं.
काय करावं? जर समोरचा गपच बसायला तयार नसेल, बार बार जर तो छेडीतच असेल तर काय करावं? उत्तरच नाही आहे ना दुसरं. पाय पडून दमलोत, विनंत्या करून दमलोत, मग आता दुसरा पर्याय काय? मध्यस्थी टाकलेत, सोयरीक जुळली मोडून टाकली त्यांनी. मग आता किती दिवस आम्हीच बिगर लग्नाचं राहायचं? तू राह एखाद दिवस बिगर लग्नाचा, मग कळन तुला.
कशी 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 सोयरीक जुळवली होती तुम्ही?